महामायेच्या स्वप्नाचा अर्थ सांगणारे जे आठ ब्राह्मण होते त्या आठ ब्राह्मणांना शुद्धोधनाने आपल्या घरी बोलावलं. घरी बोलावून त्यांचा आदर सत्कार केलं, त्यांना काय दानधर्म करायचे ते केलं. आणि तुमच्याकडे जे जे काही विद्या आहे ते आता माझ्या बाळाला सिद्धार्थाला शिकवा म्हणून हा सिद्धार्थ बाळ त्यांच्या स्वाधीन केला. ते त्या महालामध्ये येऊन सिद्धार्थ गौतमाला शिकवत होते. हे सिद्धार्थ गौतमाचे बालपणीचे पहिले गुरु, स्वप्नाचा अर्थ सांगणारे आठ ब्राह्मण. त्यांच्याकडे जे जे विद्या होती, जे जे शिक्षण होतं, ते जे जे जाणत होते ते ते सगळं त्या बाळाला त्यांनी शिकवलं. आणि त्यांचं पूर्ण शिक्षण झाल्यानंतर, त्यांच्याकडे शिकवण्याचं संपूर्ण झाल्यानंतर राजानं मग त्यांची बिदाई केली. आणि नंतर त्याच नगरामध्ये, त्याच राज्यामध्ये एक सब्बमित्र नावाचा ऋषी राहतो. आणि सब्बमित्र नावाचा ऋषी भाषाशास्त्र, व्याकरणशास्त्र, युद्धशास्त्र, विद्याशास्त्र, वेद, पुराण, वेदांग याच्यामध्ये पारंगत होता. मग शुद्धोधन राजाने त्या सब्बमित्र नावाच्या ऋषीला ऋषीच्या घरकुलामध्ये, गुरुकुलामध्ये आपल्या सिद्धार्थाला टाकलं. हा सब्बमित्र सिद्धार्थ गौतमाचा दुसरा गुरु. आणि त्या सिद्धार्थ गौतमाने सब्बमित्र नावाच्या ऋषीकडून त्यावेळेचे जे जे काही धर्मशास्त्र होते, वेद होते, वेदांग होते, पोथ्या होते, पुराण होते, शस्त्रविद्या होती, भाषाविद्या होती, ह्या सगळ्या विद्या त्या सब्बमित्राने सिद्धार्थ गौतमाला शिकवल्या. त्या सर्व दर्शनशास्त्रे सिद्धार्थ गौतमाने आत्मसात केली. हा त्याचा दुसरा गुरु. आणि त्यांच्याकडल्या सगळ्या विद्या शिकल्यानंतर नंतर त्या कपिलवस्तू नगरामध्येच आलार कालाम नावाचा जो ऋषी होता त्याचा एक शिष्य होता भारद्वाज, आणि तो ध्यान साधना शिकवत होता. आणि मग हे पूर्ण शिक्षण झाल्यानंतर शुद्धोधनाने त्याला कपिलवस्तू नगरामध्येच त्यांचा आश्रम होता त्यामध्ये टाकलं. हा भारद्वाज सिद्धार्थ गौतमाचा तिसरा गुरु. अशा प्रकारे सिद्धार्थ गौतमाच्या बालपणामध्ये जे जे विद्या त्यांना शिकवणे आवश्यक होते किंवा त्यावेळेस शिकत होते, अशा सर्व विद्या, सर्व शिक्षण सिद्धार्थ गौतमाला त्या ठिकाणी राजाने दिलं, राजा देत होता. अशा प्रकारे सिद्धार्थाचं शिक्षण पूर्ण झालं.